अशोकरावांच्या लहान मुलाचे राघवचे लग्न होऊन पंधरा दिवस झाले होते. लग्न मोठ्या थाटामाटात पार पडले होतं. लग्न झाल्यावर गोंधळ सत्यनारायणसुद्धा थाटात पार पडला. सगळे पाहुणेसुद्धा आपापल्या घरी निघून गेले. लहान मुलगा सून बाहेरून फिरूनसुद्धा आले. सगळं काही सुरळीत होतं. लहान सूनबाईंचा स्वभावसुद्धा चांगला वाटत होता. घरच्यांशी मिळून मिसळून वागायचा प्रयत्न करत होती. अशातच एके दिवशी त्यांचा मोठा मुलगा सुमित त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, बाबा एक बोलायचं होतं. बोल ना, अशोकराव म्हणाले. बाबा, मला आणि साक्षीला ऑफिसला जाण्यासाठी रोज ये जा करावं लागतं, सुमित म्हणाला. मग? अशोकरावांनी विचारलं. म्हणून आमचा असा विचार होता की आम्ही शहरातच एखादं घर घ्यावं आणि तिथंच राहायला जावं, सुमित म्हणाला. आणि अशोकरावांना धक्का बसला. सुमित घरचा मोठा मुलगा, ज्याने कुटुंबाला एकत्रित ठेवायला हवं, सांभाळून घ्यायला हवं, त्यालाच वेगळी चूल मांडायची आहे म्हणजे काय? ज्या एकत्र कुटुंबाचा अशोकरावांना गर्व होता तेच विस्कटीत होऊ पाहत होतं. अरे पण असं अचानक का सुचलं तुला? तुम्ही दोघेही एकाच ठिकाणी नोकरी करता. आपल्या घरापासून पंचवीस किलोमीटरचा प्रवास करावा लागतो तुम्हाला फक्त, अशोकराव समजावणीच्या सुरात म्हणाले. पण त्या प्रवासाने खूप दगदग होते बाबा. आमचा आधीपासूनच शहरात राहायला जायचा विचार होता, पण आम्ही राघवचे लग्न व्हायची वाट पाहत होतो. म्हटलं त्याचं लग्न झालं की तो तुमच्याजवळ राहील आणि आम्हाला तुमची जास्त काळजी वाटणार नाही, सुमित म्हणाला. अरे पण आपला इतका मोठा वाडा आहे, हे सगळं तुम्हा दोघा भावांचं आहे ना? आमच्या मागे हे वैभव तुम्ही दोघांनी जपायला पाहिजे ना? मग आपलं स्वतःचं घर सोडून कशाला शहरात वेगळं घर घ्यायचं, अशोकराव म्हणाले. माफ करा बाबा, पण आपला हा वाडा आता जुना झालाय आणि आता आपण वतनदार वगैरे नाही आहोत. तो काळ गेलाय आणि हा वाडासुद्धा जुना झाला आहे. या वाड्याला आता काहीच किंमत नाही. याच्या डागडुजीवर खर्च करायलासुद्धा परवडणार नाही आणि आम्ही ठरवले शहरात राहायला जायचं म्हणून, सुमित म्हणाला. सुमित आपल्याला सोडून दुसरीकडे राहायला जाणार यापेक्षा जास्त दुःख त्यांना आपल्या समृद्ध इतिहासाचा वारसा असलेला हा वाडा म्हणजे सुमितच्या लेखी फक्त एक जुनी इमारत आहे हे कळाल्याने वाईट वाटले. सुमित मोठा होता, आपले निर्णय घ्यायला सक्षम होता. अशोकराव त्याला समजवण्याच्या जास्त भानगडीत पडलेच नाहीत, कारण तो ऐकणार नाही हे त्यांना माहीत होतं.
पण त्याच्या जाण्याने दुःख मात्र त्यांना खूप झालं होतं. त्यांच्या पत्नीने म्हणजे विमलाबाईंनी मात्र सुमितला समजावायचा पुरेपूर प्रयत्न केला, पण काही फायदा झाला नाही. सुट्टीच्या दिवशी घरी येत जाईल हे सांगून सुमित आणि साक्षी घर सोडून निघून गेले. त्यांना घर घेण्यासाठी मदत म्हणून अशोकरावांनी त्यांच्याकडे जमा असलेली काही रक्कमसुद्धा त्यांना दिली. पाखरे मोठी झाली की ती आपल्याजवळ राहत नाहीत याची कल्पना अशोकरावांना होतीच, पण आपली मुलं तशी नाहीत हा त्यांचा विश्वास होता. मात्र आता त्यांचा विश्वास डळमळीत होऊ पाहत होता. दर सुट्टीला घरी यायचं सांगून गेलेला सुमित तब्बल एका महिन्याने घरी चक्कर मारायला आला होता. तोही त्याच दिवशी निघून गेला. आता वाड्यात फक्त अशोकराव, त्यांची म्हातारी आई, त्यांच्या पत्नी विमलाबाई, लहान मुलगा राघव आणि त्याची पत्नी रमा एवढे पाच जण राहायचे. राघव आणि रमासुद्धा नोकरी करायचे. ते नोकरीसाठी घराबाहेर पडले की घर खायला उठायचं. पण दोघेही घरात घरी परत आले की घराचं गोकुळ झाल्यासारखं वाटत असे. रमा खूप समजूतदार होती आणि तितकीच गोडसुद्धा. बोलायलाही खूप मोकळी. ती लग्न करून आली तेव्हा तिला हा वाडा मनापासून आवडला होता. वाडा जुना झाला असला तरीही त्यातील कलाकुसर अजूनही लक्षात यायची. एका एका खोलीचे बांधकाम खूप काळजीपूर्वक केले होते. अशोकरावांचा खूप मोठा दुमजली वाडा होता. गडीवर बांधलेल्या ह्या वाड्यात एकूण बारा खोल्या होत्या. बाहेर मोठी दगडाची भिंत मागच्या दोनशे वर्षापासून वाड्याचे संरक्षण करत होती. वाड्याचे प्रवेशद्वार लाकडी होते आणि ये जा करायला एक लहान दिंडी दरवाजासुद्धा होता. लाकूड, चुना, दगड आणि मातीपासून बनलेला हा वाडा शंभर वर्ष जुना होता. वाड्याच्या प्रवेशद्वारावर सुंदर कलाकुसर केलेली होती. वाड्याच्या मोठ्या भिंतीमधून उन्हाळ्यात गारवा आणि हिवाळ्यात ऊब जाणवायची. पूर्वी असलेले वैभव आता नव्हतं. मात्र अशोकरावांना आपल्या या वाड्याचं विशेष कौतुक होतं आणि त्यामुळे त्यांना गावात खूप मान होता. अशोकरावांकडे तीस एकर जमीन होती. जमीन चांगली पिकायची, चांगलं उत्पन्न होतं. अशोकरावांनी सुमित आणि राघवला शिक्षणात काहीच कमी पडू दिलं नाही. दोन्ही मुलं शिक्षणात हुशार होती याचं त्यांना कायम कौतुक असायचं. त्यानंतर दोन्ही मुलांना नोकऱ्या लागल्या. अशोकरावांनी थाटामाटात दोन्ही मुलांची लग्ने लावून दिली. दोन्ही सुनासुद्धा नोकरी करायच्या. अशोकरावांनी आता मोठ्या मुलाला घर घेण्यासाठी सुद्धा काही पैसे दिले होते. आता त्यांच्याजवळ जो काही थोडाफार पैसा उरला होता तो त्यांनी राघवला द्यायचं ठरवलं होतं. एके दिवशी त्यांनी राघवला बोलावलं आणि म्हणाले, राघव, मी माझ्याकडे जमा असलेल्या पैशामधून काही पैसे सुमितला घर घेण्यासाठी दिले आहेत आणि उरलेले पैसे तुझ्याकडे द्यावेत असा माझा विचार आहे. तुला जेव्हा गरज पडेल तेव्हा तू हे पैसे माझ्याकडून मागून घे. नाही बाबा, मलासुद्धा पैशाची सध्या पैशाची काहीच गरज नाही आणि मला लागले तर मागेन ना तुम्हाला, राघव म्हणाला.
बाजूलाच स्वयंपाकघर असल्याने रमाने राघव आणि त्यांच्या वडिलांचे बोलणे ऐकले होते. ती बाहेर आली आणि म्हणाली, बाबा, बरेच दिवस झाले एक गोष्ट माझ्या मनात आहे. तुम्हाला काही हरकत नसेल तर बोलू का? तिच्या बोलण्याने अशोकरावांच्या काळजात पुन्हा धस्स झालं. त्यांना वाटलं की आता या दोघांना पण बहुतेक वेगळं राहायचं आहे. तशी जेव्हा सुमित घर सोडून वेगळा राहायला निघून गेला तेव्हाच त्यांनी या गोष्टीचासुद्धा विचार केला होता की कधीतरी राघवसुद्धा आपल्याला सोडून जाईल. पण तो दिवस इतक्या लवकर येईल असं त्यांना अजिबात वाटले नाही. ते जरा अनिश्चयेने रमाला म्हणाले, हां बोला सुनबाई. बाबा, माझ्या मनात आहे की आपण आपल्या या वाड्याचे रिनोव्हेशन करावे. रमाचे बोलणे ऐकून अशोकरावांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. त्यांना खूप आनंद झाला. वाड्याची डागडुजी करावा हा विचार अनेक दिवसापासून त्यांच्या मनात रेंगाळत होता. पण नवी पिढी यात काही लक्ष घालत नसल्याने त्यांनीसुद्धा हा विचार मनातल्या मनातच ठेवला होता. हो बाबा, रमा याविषयी मागे माझ्याशी बोलली होती आणि माझ्यासुद्धा मनात होतंच. आपण वाड्याचे रिनोव्हेशन केले तर चालेल ना तुम्हाला? राघव म्हणाला. का नाही चालणार? हा वाडा आत्ता जुना झालाय, याला डागडुजीची गरजच आहे. तुम्हा दोघांना आवडेल तसा वाडा तयार करा, माझी काहीच हरकत नाही, अशोकराव आनंदाने म्हणाले. त्यांना इतकी आनंदात पाहून विमलाबाईंनासुद्धा खूप बरे वाटले. बघता बघता रमा आणि राघवने वाड्याच्या रिनोव्हेशनसाठी लागणारा खर्च आणि वेळ याचा आराखडा तयार केला. बघता बघता वाड्याचे रिनोव्हेशनचे काम सुरू झाले आणि वाड्याचे रूपच पालटले. वाडा पुन्हा नव्या रंगात न्हाऊन गेला. घरातील जुन्या फर्निचरलासुद्धा रवा रंग नवा रंग दिला जात होता. जोडीला काही नवीन फर्निचरसुद्धा केले होते. वाड्याच्या समोर छान झोपाळा लावला होता. बाजूला छोटीशी बाग तयार केली होती. किचनसुद्धा नवीन लाईट्सने लावले होते. वाड्याची सुंदरता पाहणाऱ्याच्या डोळ्यात भरत होती. वाड्यात जणू एक नवं चैतन्य बहरलं होतं. आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना आपल्या मुलाने आणि सुनेने इतक्या चांगल्या प्रकारे जपले हे पाहून अशोकरावांना खूप आनंद होत होता. जेव्हा सुमित आणि साक्षीने वाड्याचे नवे रूप पाहिले तेव्हा त्यांना रमा आणि राघवचा हेवा वाटला. त्यांना वाटलं इतका सुंदर आणि भव्य वाडा एकटा राघवला मिळेल. साक्षीने सुमितला आपण पुन्हा एकदा वाड्यात राहायला येऊ असे सुचवले. त्यानुसार एके दिवशी तो सुद्धा त्याच्या वडिलांकडे गेला आणि म्हणाला, बाबा, मला आणि साक्षीला शहरात एकटं वाटतंय, म्हणून आम्ही विचार करतोय की अधूनमधून गावी राहायला यावं म्हणून. सुमित म्हणाला. ये ना, त्यामध्ये विचारायचं काय आहे, हे घर तुमचंसुद्धा आहे, अशोकराव म्हणाले. तसं नाही बाबा, पण वेळीच ज्याचा हिस्सा त्याला मिळालेला बरा, सुमित म्हणाला. म्हणजे मला कळाले नाही, अशोकरावांनी विचारले.
म्हणजे बाबा, माझी इच्छा अशी आहे की तुम्ही आत्ताच वाड्याचे दोन भाग करावेत आणि मला व राघवला आपापला भाग वाटून द्यावा, सुमित म्हणाला. तुला बोलवताना काहीच वाटत नाही का रे? वाड्याचे दोन भाग करायचे म्हणजे काय? शहरात वेगळं राहून मन भरलं नाही का तुम्हा दोघांचं की आता या घरातसुद्धा वेगळ्या चुली मांडायच्या आहेत तुम्हाला? राहायचं असेल तर एकत्र राहा, नाहीतर तुम्ही राहायला आले नाही तरी चालेल, अशोकराव जरा रागानेच म्हणाले. पण बाबा, पुढे जर वाड्याच्या वाटणीत काही घोळ झाला तर उगाच वाद होतील म्हणून म्हटलं मी, सुमित म्हणाला. या वाड्याची वाटणी होणारच नाही. तुला माहिती नसेल सांगतो की हा वाडा मी राघवच्या नावाने करणार आहे. तुझा आधीच निर्णय झाला होता ना शहरात राहायला जायचं म्हणून. वाड्याची किंमत तर तुझ्या लेखी शून्य होती. आणि जेव्हा राघव आणि सुनबाईने आपली आजवरची सर्व मिळकत या वाड्याच्या डागडुजीसाठी खर्च केली तेव्हा तुला या वाड्यात अर्धा वाटा हवाय? अशोकराव म्हणाले. पण तुमचा मुलगा म्हणून माझा ह्या घरावर अधिकार नाही का? सुमित म्हणाला. माझा मुलगा म्हणून तुला ह्या वाड्यात अधिकार आहेत. तू कधीही ये आणि राहा. पण तुला शहरात राहून जर इथे अर्ध वा वाटा हवा असेल तर मात्र तो तुला कधीच मिळणार नाही. आणि तुझ्या बाबतीत मी काही कमी केलं नाही. तुला चांगलं शिक्षण दिलं, थाटामाटात तुझं लग्न लावून दिलं, शहरात घर घ्यायलासुद्धा पैसे दिले. पण तू मात्र कधी मोकळ्या मनाने आम्हाला काही दिवस राहायला चला असं साधं विचारलं देखील नाही. तुझ्या घरात तुझ्या आईवडिलांना साधा मानसुद्धा देत नाहीस आणि तू मात्र आईवडिलांच्या घरात तुझा तुला अधिकार हवेत. हा कुठला न्याय? हा वाडा त्याचाच राहील ज्याला याची खरी किंमत माहिती आहे, ज्याला आपल्या घरात होऊन गेलेल्या पुरुषांच्या कर्तबगारीची जाणीव असेल, जो या वाड्याचा वारसा जपेल, याचे संवर्धन करेल. तुला जेव्हा या सर्वाची जाणीव होईल तेव्हा तुझ्या मनात वाटणीचा विचार देखील येणार नाही. पण निदान आता ना तुला याची जाणीव आहे ना गरज, अशोकराव म्हणाले. सुमित मात्र बाबांच्या या कान उघाडीने खजील झाला होता. घर सोडून शहरात राहायला जाताना तो वाड्याबद्दल जे बोलला होता ते किती चुकीचं होतं हे देखील त्याला कळलं होतं. बाबांनी आजवर आपल्यासाठी जे केलं ते त्यांचं कर्तव्य होतं असा विचार करून त्यांना नेहमी गृहीतच धरले होतं. बाबांना शहरातल्या घरी राहायला बोलावल्यामागे सुद्धा त्याचा स्वार्थी हेतू होता. त्याला वाटायचं आईबाबांना शहरातलं वातावरण आवडलं तर ते कायमचे इथंच राहतील असे त्याला वाटत होते. आणि वेगळं राहण्याचा त्याचा मुख्य हेतू म्हणजे त्यांची प्रायव्हसी.
त्यांना आता स्वतःवर जास्त बंधनं नको होती, म्हणून त्यांनी आईवडिलांना तिथे बोलावले नाही. वाड्याचे रिनोव्हेशन होत असतानासुद्धा राघवला पैशाची अडचण आहे हे माहीत असूनसुद्धा त्याला एका पैशाचीही मदत केली नव्हती. एकामागून एक त्याला त्याच्या चुका लक्षात येत होत्या. त्या चुकांचं त्याला मनापासून वाईट वाटत होतं. त्या दिवशीनंतर कधीही सुमितने वाड्याच्या वाटणीबद्दल विषय काढला नाही. त्यानंतर दर सुट्टीला ते वाड्यात राहायला यायचे. राघव आणि रमाने कधीच त्यांना घरात परकेपणा वाटू दिला नाही. मित्रांनो, मुलं वडिलांच्या प्रत्येक गोष्टीत आपला अधिकार मागतात, पण मुलं स्वतः कमवायला लागल्यावर त्यांच्या आईवडिलांसाठी काय करतात हा विचारसुद्धा करणं गरजेचं आहे. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी सर्व करायला हवं, हे त्यांचं कर्तव्यच आहे असं वाटतं ना, पण आपण त्यांच्यासाठी काय करतो हे मात्र आपण सोयीस्कर विसरतो, नाही का? कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.